नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमचं हे प्रेम माझ्यावरती सदैव असंच राहू द्या, एक छोटीशी अपेक्षा मी तुमच्याकडून करतो. आणि एक अजून एक अपेक्षा करतो की तुम्ही जर व्हिडिओ बघत आहात तर सबस्क्राईब पण करा, कारण भरपूर लोक व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब करत नाही, कारण सबस्क्राईब केलं ना तर आम्हाला मोटिवेशन मिळतं. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा विषय तर तुम्हाला समजलंच असेल, aho vikramarka या ट्रेलरच्या बद्दल आज आपण बोलणार आहोत. मुख्य भूमिकेत आहेत dev gill, ज्यांना तुम्ही आतापर्यंत दाक्षिणात्य सिनेमामध्ये नक्कीच बघितलं असेल. माझ्या लक्षात राहिला त्यांचा एक सिनेमा आहे मगधीरा, त्यामध्ये ते मुख्य विलनच्या रोलमध्ये होते आणि तो सिनेमा लक्षात राहण्यामागचं कारण म्हणजे तो सिनेमाच खूप भारी होता, त्यात त्यांनी काम पण खूप भारी केलं होतं. आणि आजपर्यंत dev gill सरांनी फक्त विलनचंच कॅरेक्टर केलेलं आहे. हा त्यांचा पहिला मूवी आहे ज्यामध्ये ते हिरोचा रोल करतायत, ते पण मेन हिरोचा. आता मेन हिरो आहे म्हणजे मेन विलन पण असणार, तर विलन म्हणजे कोण? असुरा. असुरा म्हणजे आपले लाडके pravin tarade सर. आता आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, pravin tarade सर म्हणलं की म्हणजे मग सिनेमा कसा का असेना, आम्ही लोक बघायला जातो म्हणजे जातो, एवढा क्रेज आमच्याकडे pravin tarade सरांचा आहे. आणि त्यात जर इतका जबरदस्त सिनेमा येत असेल तर आम्ही काऊन नाही जाणार, नक्कीच बघायला जाणार. असुरासोबत तुम्हाला अजून एक मोठा भारदस्त विलन बघायला मिळेल, म्हणजे तो म्हणजे कोण? बाहुबली फेम कालिकेय म्हणजेच प्रभाकर. आता तुम्हाला माहिती आहे का सिनेमाचं शूटिंग कुठं झालंय? आपल्या महाराष्ट्रातल्या पुण्याजवळच्या एका गावामध्ये झाले. आता ट्रेलर बघतो तुम्हाला पण स्टोरी समजलीच असेल, तरी पण मी एकदा कन्फर्म करून सांगतो की महाराष्ट्रातल्या पुण्याजवळचं एक छोटंसं गाव आहे जिथं असुरा नावाचा एक गुंड आहे. त्याने गावातल्या लोकांवरती दहशत माजवली आहे आणि तीच दहशत कमी करण्यासाठी म्हणजे त्या दहशतीचा समूळ नाश करण्यासाठी आपला हिरो येतो, म्हणजेच पोलीस इन्स्पेक्टर Vikramarka. अशी ही स्टोरी आपल्याला ट्रेलरवरून समजते. आता तुम्ही म्हणणार तू कन्फर्म कसं सांगू शकतो की महाराष्ट्रातल्या पुण्याजवळचं एक गाव आहे, कारण मी एका फाईट सीनमध्ये ट्रेलरमध्ये बघितलं की एका फाईट सीनमध्ये एका ट्रकच्या पुढे हे सगळं भांडण चाललेलं असतं. आता ट्रकवरती भैरवनाथ प्रसन्न हे मराठीत लिहिलेलं आहे आणि त्या गाडीवरती पण एम एच बार असंच लिहिलेलं आहे, म्हणून ही स्टोरी जवळपास महाराष्ट्रातल्या पुण्याजवळच्या एका गावामधली असेल हे मी कन्फर्म केलं आणि ते नक्की तसंच असणार आहे, ही शंभर टक्के गॅरंटी मी देतो. आता तुम्ही म्हणणार मूवीमध्ये खास काय? मित्रांनो, मूवीमध्ये खास जास्त काही नाही आहे, कारण आतापर्यंत तुम्ही जेवढे पण दाक्षिणात्य सिनेमे बघितले त्यामध्ये एक हिरो, एक विलन, त्यांच्यामध्ये संघर्ष आणि जिंकणार नेहमी हिरोच, एवढं सगळं या सिनेमामध्ये दिसेल. पण नवीन काय माहिती आहे का, pravin tarade सर आणि आपले मराठी कलाकार पण या सिनेमामध्ये आहेत. आता तुम्हाला माहिती आहे का हा सिनेमा मराठी डब का करण्यात आलेला आहे? याच्या मागचे तीन कारण आहे. पहिले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणलं की मराठी, दुसरा काही विषयच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हा सिनेमा अख्खाच्या अख्खा महाराष्ट्रात शूट झालेला आहे. नंबर तीन म्हणजे pravin tarade सर. आता pravin tarade सर आहे म्हणजे यांचा फॅन बेस एकदम वेगळ्या प्रकारचा आहे, हे dev गिलला पण समजलं आहे. डायरेक्टरचं नाव आहे पेट्टा त्रिकोटी आणि रिलीज डेट अजून काही कन्फर्म नाही आहे. पोस्टरवर पण फक्त कमिंग सून दोन हजार चोवीस एवढंच लिहिलेलं आहे, म्हणून ज्यावेळेस पण याचे काही अपडेट येतील, म्हणजे फर्स्ट ट्रेलर आलाय म्हणजे सेकंड पण येऊ शकतो. आता आजकाल तोच ट्रेंड चालू आहे, त्यामुळे ज्यावेळेस सेकंड ट्रेलर येईल त्यावेळेस नक्कीच डेट कन्फर्म होईल अशी माझी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा खरी ठरावी हीच एक अपेक्षा आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघताय म्हणजे एक मोटिवेशन मिळतं, पण सबस्क्राईब केल्यावर अजून जास्त मोटिवेशन मिळेल. आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये द्यायला कधीच विसरू नका. धन्यवाद.